आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
भारतीय जनता पार्टी मिरज व आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे युवा मंच यांच्या वतीने सुशांतदादा खाडे यांनी आयोजित केलेला दहीहंडी उत्सव मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता मिरज हायस्कूल, मिरज येथे संपन्न होणार आहे. सालाबादप्रमाणे दहीहंडीचे हे तिसरे वर्ष असून या कार्यक्रमासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील नाट्यवस्तू प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली पाटील व नवीन जयप्रकाश यांच्यासह महाराणी सईबाई प्रतिष्ठान महिला गोविंदा पथक मुंबई आणि पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, सर्व आमदार, नेते उपस्थित राहणार आहेत. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. तरी सर्व नागरिक, बंधू भगिनी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केले आहे.